स्वप्न पडत नाही तो काहीच करू शकत नाही. आता तुम्ही पण स्वप्न पाहिलं पाहिजे की हे आपले डोंगर, आपले शेत, मोठमोठ्या आयुर्वेदिक कंपन्या आपल्याकडे मागायला पाहिजे. बाबा चिंचचा पाला, तुमची आयुर्वेदिक चिंच आहे तुमच्याकडं, तुमची चिंच आम्हाला विक्रीला द्या. बाबा तुमचा तुमच्या डोंगरावर लावलेल्या आवळ्याच्या झाडाचा आवळा खूप चांगला आहे, आमच्या कंपनीचं औषध करायला तुमचा आवळा द्या. हे तुम्ही स्वप्न पाहिलं पाहिजे आणि आपला भाग सुजलाम सुफलाम केला पाहिजे आपण, कारण हे ज्ञानातूनच करू शकतो. ज्ञान आल्यानंतर ज्या माणसाला स्वप्न पडतात, ज्या माणसामध्ये कुठलं तरी कुतूहल असतं, जिज्ञा जिज्ञासा असते, काहीतरी ज्ञान मिळवायची ज्ञान लालसा असते, तोच माणूस जिवंत असल्याचं लक्षण असतं आणि त्याच माणसामध्ये मेंदू असतो. नाही तर आपले साधं सांगा बरं, आपल्या शेतातलं कोळप्याची पास वगैरे आऊत बैल आपले वडील वापरत असले त्याला काही करतात का? पण उन्हाळ्याच्या वेळेस, पेरणीच्या वेळेस सगळं काय करतात ते, त्याला रिपेअर करतात का नाही? तसंच आपल्या मेंदूचं आहे. आपला मेंदू वापरत नसल्यावर गंजतो, बरोबर का? आणि सतत तुम्ही अभ्यासात असल्यावर गंजतो का तो? कुठलीही वस्तू कामात वापरत असल्यावर गंजते का? तशामुळे आपला मेंदू नेहमी सुट्ट्या जरी असल्या उन्हाळ्यात तरी वाचन, लिखाण किंवा झाडांची माहिती, आपल्या माळावर जाणं, कुठले झाडं आहेत ते ज्ञान मिळवणं देणं, सतत आपला मेंदू कार्यरत ठेवला पाहिजे. शाळाला सुट्ट्या लागल्या तरी ठरवून टाकायचं की उन्हाळ्यात पण एका पुस्तकाचे दोन पानं रोज वाचणार, वाचन बंद करायचं नाही. का? तर एक वापरात असलेली गोष्टच काय असते, चालू राहते, कार्यान्वित राहते, स्वच्छ राहते, सुंदर राहते. तुम्ही मला संधी दिली, सरांनी इथं बोलवलं, सगळ्या शिक्षक वृंदांनी सहकार्य केलं, माझा आदरातिथ्य केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार आणि खूप खूप धन्यवाद. थांबतो आता.